समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस येथील ब्रह्मनाथ मळा येथे सांडगेवाडी हद्दीतील नैसर्गिक ओढा गायब झाल्याने नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरले असून नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पलूस तालुक्यातील पलूस तासगाव रोड लगत असलेल्या मारुती मंदिराच्या पाठीमागे ब्रह्मनाथ मळा पलूस हद्दीत मुसळधार पावसामुळे बाबासाहेब आत्माराम कांबळे, जालिंदर विठ्ठल कांबळे, प्रमोद सखाराम सगरे, नितीन तुकाराम कांबळे, दीपक तुकाराम कांबळे व मिलिंद तुकाराम कांबळे यांच्या घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले. या पावसामुळे घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घरातील फर्निचर, विद्युत उपकरणे, अन्नधान्य व इतर संसारोपयोगी वस्तूंचे अतोनात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या पाण्याने नागरिकांची झोप उडाली असून तातडीने मदतीची गरज निर्माण झाली आहे. या भागातील नैसर्गिक ओढा पूर्णतः मोकळा नसल्याने वा त्याची दिशा बदलल्याने पावसाचे पाणी योग्य निचऱ्याऐवजी रहिवासी भागात घुसले. हा नैसर्गिक ओढा पूर्वी पाण्याचा मुख्य प्रवाह वाहून नेण्यासाठी वापरला जात होता, मात्र सध्या तो गायब झाल्याने किंवा अडथळा निर्माण झाल्याने ब्रह्मनाथ मळा परिसरात पाणी साचून मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तसेच नैसर्गिक ओढ्याचा मार्ग पुन्हा स्थापित करून भविष्यात अशा आपत्ती टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान सदर भागाची पाहणी Republican Party of India Palus तालुका युवक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन केली व या घटनेचे गांभीर्य प्रशासनास कळवून संबंधित नुकसानग्रस्त घरांचे पंचनामे प्रशासनाकडून करून घेतले व सांडगेवाडी हद्दीतील ओढ्यावर अतिक्रमण करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करा अशा सूचना तहसील यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने देण्यात आल्या. यावेळी संघटनेचे युवक आघाडीचे अध्यक्ष अविनाश दादा काळीबाग, यश बाबा ऐवळे, हिम्मत दुधाळ, ओंकार कांबळे, रणजित वाघमारे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सुरुवात तिथनंच आहे. आलं का लक्षात? आणि मूळची सुरुवात तिथं असल्यामुळे तिन्ही वडा मुजल्यामुळे पाणी जास्त तुंबलं आणि ती पाणी त्या पाईपनं मारल्यामुळे वरनं पाणी साठावून ना पाणी आलं, त्यामुळे लोट जोरात आला, ती पाणी पुन्हा या घरात शिरलं. आणि थोडं पुढं टाचकार वडा थोडंसं अतिक्रमण झालेलं आहे, ते सुद्धा थोडा थोडा 5-4 फुटानं झालेला प्रत्येकाचं आता झालेला आहे इथं पुढं, ते सुद्धा वड्यातच बांधकाम आलेलं असल्यामुळं पाणी तुंबून अतिक्रमणाचा भाग आहे.
हे अतिक्रमण चौकशी केली पाहिजे, अतिक्रमण.
ते येऊन अतिक्रमण झालेलंच आहे.
जवळजवळ 8 ते 10 फूट अतिक्रमण झाले ते वड्यात, त्याच्यामुळे पाणी तुमच्या आमच्या घरात शिरते.
तुंबून ना पाणी पुढं घरात शिरले बाकी.
आता जवळजवळ आमच्या पिंढरीवर पाणी घरात आले, नुकसान भरपूर झाले घरात.
2 फुटां 3 फुटां पाणी आता घरात आहेच, ती काय प्रत्यक्ष दिसतंय सर.
2-2 वर्षाची दोन पोरं आहेत आमच्या बारकी घरात, ती राहायचं कुठे, झोपायचं कुठे?
आता वरनं पाण्याचं जास्त तुंब बसल्यामुळे पाणी एकदमच लोट आला ना, वरनं आलं.
एकसारखं निघून सुरुवातीपासून पाणी निघून गेलं असतं तर पाणी एवढं तुंबलं नसतं.
नमस्कार, मी Avinash Kalibag, Republican Party of India Palus तालुका युवक आघाडी अध्यक्ष. आज आम्ही सांगलीला गेलो असता, काही कामानिमित्त सांगलीला गेलो असता आज आम्ही पलूस या ठिकाणी आलो. पलूस या ठिकाणी आमच्या समाजातील काही बांधवांचे घरे आहेत, इथं 5 ते 6 घरे आहेत. आज याला ब्रह्मनाळ वस्ती असं बोललं जातंय. मारुती मंदिराच्या पाठीमागचा हा भाग आहे आणि आज अचानक या ठिकाणी पूरस्थिती आलेली आहे आणि आज अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आणि या पाणी शिरलेल्याला खरं म्हणजे बघितलं गेलं तर ह्या रस्त्याच्या इकडं पलूस नगर परिषदेचा अधिकार आहे आणि रस्त्याच्या पलीकडे सांडगेवाडी ग्रामपंचायतीचा अधिकार आहे. पण सांडगेवाडी ग्रामपंचायतीच्या असणाऱ्या पूर्वीच्या वड्यावर आज कुठल्या तरी लोकांनी अतिक्रमण करून प्लॉटिंग केलेलं आहे. त्या प्लॉटिंगचा परिणाम म्हणून आज आमच्या लोकांच्या वस्तीमध्ये आज अक्षरशः पाणी घुसून त्या लोकांचे दैनंदिन अवस्था झाली आहे. या लोकांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, या लहान मुलं आता रात्रभर झोपणार कुठं व त्यांच्या असणाऱ्या धान्याचं व घरातील मालमत्तेचं नुकसान झालं आहे, याची प्रशासनानं खरं म्हणजे नोंद घ्यायची आहे. आजच आम्ही फोन केल्यानंतर इथले संबंधित तलाठी वगैरे इथे तहसीलचे ऑफिसचे लोक येऊन गेलेले आहेत, पण या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी भूमिका व्यक्त करतोय आणि थांबतोय. जय भीम, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.